पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे वेळेवर आरोप्यांना पकडण्यासाठी गेले नसल्यामुळे गौरक्षकांवर गोळीबार, जीवघेणा हल्ला. अहमदनगर जिल्ह्यातील बायजाबाई जेऊर सबस्टेशनजवळ एक चॉकलेटी रंगाच्या आयसरमध्ये चार बैल सात जर्सी गाय आढळून आल्यामुळे चाळीस ते पन्नास गौरक्षकांनी गाडी अडवून ड्रायव्हरकडे विचारपूस चौकशी केली असता त्याने सांगितले की झेंडीगेटच्या कत्तलखान्यामध्ये गाय व बैल कत्तल करण्यासाठी जाणार आहेत. गाय व बैलांचे मालक कसाई आहे. गौरक्षकांनी एकशे बारा नंबरवर फोन केला पण एमआयडीसी पोलीस स्टेशनमधील पोलीस त्या ठिकाणी आले नाहीत. म्हणून पोलीस निरीक्षक माणिक चौधरी एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्या मोबाईलवर फोन केला पण तेही वेळेवर आरोप्यांना पकडण्यासाठी हजर झाले नाहीत. एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये फोन करून सांगितले पण तेही त्या ठिकाणी वेळेवर आले नसल्यामुळे कसाई सतरा ते अठरा जण चारचाकी गाडीमध्ये आले. त्यांनी चाळीस ते पन्नास गौरक्षकांना पाहिल्याबरोबर हवेत गोळीबार केला. त्यामुळे जीव वाचवण्यासाठी गौरक्षक सैरावैरा काटेकुटे न बघता जीव हातात मुठीत घेऊन पळून गेले. त्यानंतर त्यांनी गौरक्षकांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या फोडल्या आहेत. त्यावेळेस त्यांनी बैलगाड्या असलेल्या आयसर गाडी नेण्याचा प्रयत्न केला पण या गाडीच्या गौरक्षकांनी चाकाची हवा सोडल्यामुळे त्यांना गाडीत नेता आले नाही. त्यांनी गाडीच्या ड्रायव्हरला घेऊन पळून नेले. त्यानंतर कसायांना रस्त्यामध्ये दीपक शिंदे गौरक्षक हा दिसल्यावर यांनी लाकडी दांड्याने, लोखंडी रॉडने त्यांनी दोन त्याचे हात व पाय फ्रॅक्चर केले आहेत. अशा प्रकारे चाळीस ते पन्नास गौरक्षकांवर गोळीबार केला आहे. दीपक शिं दीपक शिंदे यांच्यावर जीवघेणा हल्ला केला आहे. त्यांच्या संगती असलेल्या सात ते आठ गौरक्षकांना मारहाण केली आहे, असे गौरक्षक अविनाश सरोदे यांनी फोनवरून Tez Khabar Maharashtra Newsला माहिती दिली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.